ची काय माहिती आहे का ही चीड या गोष्टीची आहे की सरकार मराठा समाज ओबिसीत असताना देत नाही खोटे नाते आरोप करतो माननीय न्यायदेवतेला पुढं घालतो कारण हे कालपासून जास्त वातावरण खवळलंय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येत नाही काय खवळलंय नेमकं तर त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे होती तर माननीय न्यायालयावर ढकल न्यायालयाने सांगितलं काय तुम्ही पारित केला आता नवीन आता नवीन काढलेला कायदा तुम्ही आता आमचं आंदोलन निघाल्यावर आता दोन तीन दिवस झाले काढला येत त्याची परवानगी तुमच्याकडेच म्हणे आणि त्यांना परवानगी त्यांच्यावर अशी नामुस केली त्यांना मराठ्यांना परवानगी द्यावच लागली परवानगी दिली दिली अशी दिली एक दिवसाची एक दिवसाची परवानगी असती का उघड म्हणून मराठ्यात कालपासून अशी चीड गेली आणि नाराजीची अशी लाट उचली की देवेंद्र फडणवीस मराठ्यांचा अपमान करतोय बघतोय लक्षात आलं परवानगी देणं सरकारच्या हातात ये कालपासून लक्षात आलं आणि एक दिवसाचे घेतो याचा अर्थ मराठ्यांचा हा अपमान आहे आता आम्ही बसणार म्हणजे बसणार हे राज्यातल्या मराठ्यां <laughs> गावतो मुख्यमंत्र्यांना जाहीरपणाने सांगतो तुमच्या हातातली वेळ गेली नाही मागण्याची अंमलबजावणी करा आणि मराठ्यांचे पोरजे जे मुंबईत येणार आहेत एवढं जमलेत पाच हजार था म्हणून काठी हणायची नाही मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगल मी सांगूच तर त्याला डावचायचं सुद्धा नाही तुम्ही जर म्हणले पाच हजार लोकच बसला बसा तर आमचे खांदा न्याव लागेल पाचच बसू पण दुसऱ्या ग्राउंडवर सगळे मराठी बसले तुम्ही आम्हाला नाकारू शकत नाही म्हणून तुमच्या जीवावर नाशिक आणि पुणे जिल्हा यांनी गेल्या वेळेस आमच्यावर लवकर केले गरीब मराठा हो। तुम्ही एवढी सुद्धा आम्हाला आठवण येऊ दिली नाही एवढी सुद्धा लेकरा बाळा कधी उपाशी राहू दिले नाही तर आणि नाशिक जिल्हा तुमच्या दोघांकडील रेल्वे रोज जिल्ह्यातून बाकरी बोलायला ना मना टाका दोन टर्न आम्ही खातो दोन टर्न झोपतो पण तुमच्या लेकरांच्या डोक्यावर गोलावच टाकले रिशा आपल्यामुळं आम्हाला आणखी ऊर्जा वाढली आणि आता हे बघितल्यामुळं हे बांधव आपल्या माग येतो कसा खर्च आणि आता हे काय गेलं त्याची झोप उडाली उडाली तर खरच हे हिंदू विरोधी माणूस म्हणून जाहीर करायचं आता त्यांनी जागा होणं गरजेचं नारायणराव तो शेवटचा शब्द वापरतो आणि विनंती करतो फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेब तुमच्या हातातून आणखी वेळ गेली नाही मराठ्यांचा सन्मान करा मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा मराठ्यांचा अपमान करू नका नाही तर हे आग्या मोळ असं खवळय तुम्हाला वाटतंय महिले चलतीये हे फक्त मी गप्त म्हणून बसते नाहीतर हे जर राजा चालणार नाही तर याला मराठी का नाही मारण्याच्या अंमलबाजावणी करा हे मराठी आयुष्यभर तुम्हाला जीव लावतील पण जर आपण आता केला आणि पोराला मुंबईत त्रास दिला तर पुणे जिल्हा नारायण गावावरून या नगरीवरूनच तुम्ही वरपूर घ्या पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काय होऊ का शकतं धन्यवाद